जय शिवराय मित्रांनो, झाडे लावा झाडे जगवा. मी असे का सांगत आहे की आपण ह्यावर्षी पाहिलेच आहे की मोठ्या प्रमाणात यावर्षी उष्णता वाढली. दिल्लीमध्ये तर फिफ्टी टू सेल्सिअसपर्यंत तापमान गेले, बावन्नपर्यंत डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान गेले आणि याचा येथील लोकांवरती मोठ्या प्रमाणात त्रास झाला. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये पण अठ्ठेचाळीस एकोणपन्नासपर्यंत तापमान वाढले. त्यामुळे आपल्याला आता एकच पर्याय आहे की झाडे लावणे आणि झाडे जगवणे. यासाठी बऱ्याच संस्थासुद्धा प्रयत्न करत आहेत. तर त्या संस्था प्रयत्न करत असताना त्या देशी वृक्ष लागवड करतात, जसे आंबा, चिकू, फणस किंवा आपल्या भारतातील जे झाडं आहेत त्यांची ते लागवड करतात, चिंच वगैरे. तर माझी आपणा सर्वांना एक विनंती आहे की आपण जी फळं खाता त्यांच्या बिया ह्या आपल्या आप आजूबाजूला शहरामध्ये ज्या संस्था असतील, जसं ठाण्यामध्ये पर्यावरण दक्ष मंडळ हे मोठ्या प्रमाणात काम करते, तसे लातूरमध्ये ग्रीन लातूर किंवा पुण्यामध्ये रमेश ढोले साहेब किंवा बऱ्याच सातारा, मुंबई किंवा नांदेड ह्या भागामध्ये आपले सयाजीराव शिंदे हे जे हिरो आहेत हे सह्याद्री देवराईतर्फे काम करतात. परंतु यांना मोठ्या प्रमाणात बियांची गरज पडते आणि आपली माझी आपल्याला माझी एक विनंती आहे की आपण सर्वांनी ह्या बिया साठवाव्यात, धुवून वगैरे आपल्या शहरामध्ये ह्या असतील तर यांना जवळ असेल तर आपण प्रत्यक्ष जाऊन द्याव्यात किंवा जवळ नसेल तर आपण यांच्या पत्त्यावरती कुरिअर करू शकता आणि यांना ह्या बिया देऊ शकता, जेणेकरून आपलंसुद्धा काहीतरी वृक्ष लागवडीसाठी योगदान होईल. जर आपल्याला वृक्ष लागवड करणे शक्य नसेल तर आपण कमीत कमी बिया तरी देऊन, आपण हे फळं खाऊन या बिया टाकूनच देणार आहोत, तर ह्या बिया फक्त एकदा धुवून थोड्याशा सुकवून ठेवाव्या आणि त्यांना आपण नेऊन द्याव्या किंवा कुरिअर कराव्या. यासाठी आपल्याला थोडासा खर्च येऊ शकतो, तो काही जास्त नसणार, पन्नास शंभर रुपये खर्च असेल. परंतु माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी ह्या बिया सीड्स आपल्या जवळ असणाऱ्या संस्थेला नक्की द्याव्या. धन्यवाद.